शोकप्रस्ताव.
मी पुढील प्रमाणे शोकप्रस्ताव मांडतो. ते ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर, विधान परिषद सदस्य श्री अरुण काका बलभीमराव जगताप व डॉक्टर रामदास भगवानजी आंबटकर यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचा अल्पशा परिचय. कैलासवासी जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म 19 जुलै 1938 रोजी कोल्हापूर येथे झाला. कैलासवासी अरुण काका बलभीमराव जगताप यांचा अल्पपरिचय. कैलासवासी अरुण काका बलभीमराव जगताप यांचा जन्म 25 मार्च 1959 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी येथे झाला. त्यांचे शिक्षण पाचवीपर्यंत झाले होते. कैलासवासी जगताप यांनी अहिल्यानगर युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदापासून राजकारणाला सुरुवात केली होती. त्यांनी काही काळ अहिल्यानगर नगरपालिकेत नगरसेवक म्हणून कार्य केले होते. ते अहिल्यानगर नगरपालिकेचे नगराध्यक्षही होते. त्यांनी अहिल्यानगर जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्षपदही भूषवले होते. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे ते कार्यकारी सदस्य होते. गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालय तसेच विशाल शिक्षण व सांस्कृतिक संस्था या संस्थाचे ते अध्यक्ष होते. कैलासवासी जगताप यांनी स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे सिनेट सदस्य म्हणून देखील कार्य केले होते. ते अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक होते. अहिल्यानगर जिल्ह्यात त्यांचा अनेक सहकारी, शैक्षणिक व सामाजिक संस्थांशी निकटचा संबंध होता. कैलासवासी जगताप सन 2010 व 2016मध्ये अहिल्यानगर स्थानिक प्राधिकारी संस्थाद्वारे महाराष्ट्रात विधान परिषदेवर दोन वेळा निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक 2 मे 2025 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी अरुणकाका हे आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते असल्याने माझ्यासह सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांचा अनेक वर्षापासून त्यांच्याशी स्नेहादराचा संबंध होता. विधानसभेतील विद्यमान सन्माननीय सदस्य श्री संग्राम जगताप हे कैलासवासी अरुणकाका यांचे सुपुत्र आहेत. कैलासवासी अरुणकाका यांच्या समाजातील सर्व स्तरात संचार आणि संपर्क असायचा. त्यामुळे त्यांच्या निधनाने अहिल्यानगरवासियामध्ये आपल्या जवळचे कोणी गेल्याची भावना निर्माण झाली.